नमस्कार, द्वारकादास श्यामकुमार उल्हासनगरच्या ब्रांचमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याकडे गणेश चतुर्थी आणि नवरात्रासाठी स्पेशल फेस्टिवल लागलेला आहे. या तुम्हाला व्हिडिओ मी दाखवतो. हे बघा, आठशे रुपयाची रेंजची साडी आहे, प्लेन साडी पूर्ण. हे बघा, त्याच्यामध्ये असं ब्लाऊज येईल भरलेलं. हे बघा ब्लाऊज, त्याच्यामध्ये कलर सेट आहे. हे बघा कलर रेंज, पाच ते सहा कलर रेंज आहे याच्यामध्ये. हे बघा, खूप छान कलर रेंज आहे आणि ब्लाऊज पण छान भरलेला आहे पूर्ण मोती वर्क मध्ये. त्याच्यामध्ये पन्नास टक्के डिस्काउंट आहे. त्याच्यानंतर दुसरी व्हरायटी दाखवतो तुम्हाला मी. हे नऊशे रुपयाची रेंजची साडी आहे, पन्नास टक्के डिस्काउंट ऑफर मध्ये आहे बघा. तेव्हा त्याच्यामध्ये कलर सेट किती छान आहे बघा. त्याच्यामध्ये पाच कलर सेट येतील पूर्ण डार्क सेट मध्ये. कपडा पण छान आहे एकदम फॅब्रिक मध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, सातशे रुपयामध्ये दोन साड्या. त्याच्यामध्ये पण पन्नास टक्के लेस आहे याच्यामध्ये. साडी बाकी छान आहे, पूर्ण साडी प्लेन आहे आणि कटवर्क मध्ये बॉर्डर दिलेले आहे त्याला छानशी. त्याच्यामध्ये कलर सेट येते बघा, तेव्हा कलर सेट, कपडा क्वालिटी पण छान आहे आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, एकदम नरम फॅब्रिक आहे. त्याच्यानंतर हे बघा, हजार रुपयामध्ये दोन साड्या. साडी बघा कशी आहे, फॅन्सी सिल्क मध्ये एकदम मुलायम फॅब्रिक आहे आणि कलर पण छान आहे त्याच्यात, डार्क कलर, स्पेशल कलर. हे बघा, ओनली हजार रुपयामध्ये दोन. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बाराशे रुपयामध्ये दोन साड्या. हे बघा, साडी बघा किती छान आहे, मस्त असं वर्क केलेलं आहे त्याच्यावरती. आणि असं ब्लाऊज येईल त्याच्यामध्ये बघा, खूप छान असं ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट मध्ये. जसे कलर रेंज येईल त्याच्यामध्ये, अशी कलर रेंज आहे त्याच्यामध्ये बघा. त्याच्यानंतरची साडी आहे बघा मलाई सिल्क मध्ये, फॅब्रिक खूप छान आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे मलाई मध्ये. सोळाशे रुपयामध्ये दोन. बॉर्डर किती छान आहे बघा, बटरफ्लाय अशी डिझाईन अशी बॉर्डर आहे स्टोन वाली. त्याच्यामध्ये असं ब्लाऊज पण येणार खूप छान असं पॅकिंग मध्ये बघा. तुम्हाला ब्लाऊज दाखवतो ओपन करून.
कॉन्ट्रास्ट मध्ये हे बघा, असं कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे.
ब्लॅक आहे.
प्रोव्हाइड करतो तुम्हाला मी. ते असं ब्लाऊज आहे त्याच्यामध्ये बघा, खूप छान असं. त्याच्यामध्ये असे कलर्स रेंज आहे ते बघा, खूप छान असं कलर रेंज आहे त्याच्यामध्ये. हे बघा, कपडा पण छान आहे एकदम, फॅब्रिक सॉफ्ट. त्याच्यानंतर हे बघा, अठराशे रुपयाची रेंजची साडी आहे, फक्त पन्नास टक्के डिस्काउंट ऑफर मध्ये. पूर्ण स्टोन भरलेले ऑल ओव्हर पूर्ण. बॉर्डर पण छान आहे, मस्त असं नाजूक. त्याच्यामध्ये कलर रेंज बाकी छान आहे, पूर्ण इंग्लिश शेड आहे, पेस्टल कलर. अठराशे रुपयामध्ये दोन साड्या. कपडा क्वालिटी एकदम छान आहे, फॅब्रिक. त्याच्यानंतर बघा बांधणीमध्ये बघा नवीन व्हरायटी आलेली आपल्याकडे. ओनली पंधराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल डिस्काउंट ऑफर मध्ये. हे बघा, त्याच्यामध्ये कलर बाकी छान आहे, डार्क शेड आहे पूर्ण. हे बघा, ओनली पंधराशे रुपयामध्ये दोन. कपडा क्वालिटी एकदम छान आहे आणि कलर पण छान रेंज आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा मोतीमध्ये, आता नवीन व्हरायटी आहे मोती बॉर्डर मध्ये. हेच मार्केटला सोळाशे रुपयाच्या रेंजमध्ये साडी आहे, पण आपल्याकडे ओनली सोळाशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल आपल्याकडे द्वारकादास श्यामकुमार मध्ये. त्याचा ब्लाऊज पण बघा छान आहे, असं पूर्ण मोतीनं भरलेली बॉर्डर वगैरे बघा, अशी ब्लाऊज आहे त्याचा. त्याच्यामध्ये अशी कलर रेंज आहे बघा, पूर्ण छान कलर आहे बघा. फॅब्रिक एकदम छान आहे, पूर्ण ऑल ओव्हर मोती भरलेले आहे, आतमध्ये पण डिझाईन भरलेली आहे. त्याच्यानंतर जी रेंज आहे बघा अठराशे रुपयाची रेंज आहे, त्याच्यामध्ये पण पन्नास टक्के ऑफ आहे. साडी बघा, पूर्ण प्लेन साडी आहे, बॉर्डर येईल, छान अशी बॉर्डर आहे बघा, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, सर्व डार्क शेड आहे त्याच्यामध्ये. हे बघा. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये ब्लाऊज जे आहे ना एकदम भरलेला ब्लाऊज आहे बघा, हेवी ब्लाऊज आहे. हे बघा, अठराशे रुपयामध्ये दोन साडी, ब्लाऊज पण हेवी आहे, पूर्ण साडी प्लेन येईल.
एक बॉल एक साडी, तिसरा माळा एक साडी,
त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा सव्वीसशे रुपयामध्ये दोन साड्या, पन्नास टक्के रेटमध्ये डिस्काउंट मध्ये. बघा
तिसरा माळा एक बॉल एक साडी,
साडी बाकी छान आहे, मस्त पदरला गोंडे आहेत, बॉर्डर पण छान मीनाकरी बॉर्डर आहे, पूर्ण साडी प्लेन आहे. आणि याचं ब्लाऊज जे आहे ना, त्याचं ब्लाऊज पण किती छान आहे बघा, भरलेलं आहे बघा, बॅक साईड आणि हाताला डिझाईन, खूप छान ब्लाऊज आहे याचा. आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. त्याच्यामध्ये कलर आणि दाखवतो तुम्हाला बघा, खूप छान असे कलर आहे तेव्हा.
हे बघा कलर, कपडा क्वालिटी पण छान आहे आणि कलर रेंज पण एकदम मस्त आलेले आहे. फॅब्रिक पण सॉफ्ट एकदम मुलायम फॅब्रिक, एकदम सव्वीसशे रुपयामध्ये दोन साड्या येते. त्याच्यानंतर हे बघा स्टोन मध्ये, हेवी स्टोन मध्ये बघा, जरदोशी वर्क मध्ये साडी बघा कशी आहे, पूर्ण भरलेली साडी. हे बघा एकदम छान साडी आहे, कपडा पण छान आहे, बॉर्डर एकदम पूर्ण हेवी बॉर्डर दिलेला आहे लुक. हे बघा कलर रेंज बघायची, नंबर काय आहे? हे तीन हजार रुपयामध्ये दोन साड्या भेटेल तुम्हाला, ओनली तीन हजार रुपयामध्ये दोन साड्या. मार्केटला हीच तो साडी तुम्हाला जर बघायला भेटेल तर तीन हजार रुपयाला भेटेल, पण आपल्याकडे डिस्काउंट फेस्टिवल ऑफर चालू आहे गणेश उत्सव आणि नवरात्रासाठी स्पेशल, त्यासाठी आपण फेस्टिवल लावलेला आहे. पण ओनली आपल्याकडे पंधराशे रुपयाला साडी भेटेल, पंधराशे रुपयाला. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, हेवी बॉर्डर मध्ये पण आहे. हे पण साडी तीन हजारच्या रेंजची आहे, पण आपल्याला पंधराशे रुपयाला भेटेल. बघा साडी बाकी छान आहे, बॉर्डर पण किती छान आहे, एकदम मस्त याचं काम जे आहे ना, पूर्ण मीनाकारी काम आहे याचं बघा. कलर रेंज पण किती छान आहे याच्यामध्ये, पूर्ण डार्क कलर आहे तेव्हा. कलर रेंज पण किती छान दिलेलं आहे याच्यामध्ये बघा, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, कलर रेंज पण एकदम मस्त आहे त्याची. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, श्रीदेवी सिल्क मध्ये नवीन पॅटर्न आलेला आहे फॅन्सी मध्ये, सॉफ्ट पूर्ण झरकम आहे पूर्ण. हे बघा ऑल ओव्हर साडी बघा कशी ओव्हरऑल भरलेली पूर्ण. चोवीसशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल तुम्हाला. याची कलर रेंज बघा किती छान आहे याची कलर रेंज. हे बघा चोवीसशे रुपयामध्ये दोन साड्या, खूप छान कलर आहे बघा ना, युनिक कलर आहे, कपडा क्वालिटी पण छान आहे आणि ब्लाऊज पण याचा मस्त आहे, ब्लाऊज प्लेन मध्ये. याच्या अतिरिक्त अजून जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर आमच्या उल्हासनगरच्या ब्रँचला व्हिजिट करा. धन्यवाद.